अरे गुड मॉर्निंग मित्रांनो, welcome back to my channel. तुमकां सगळ्यांक मायमोगाचो येवकार. बरें, आयज आसा जत्रा, जत्रेचो दीस आनी आतां थोड्या वेळान किर्ती येतले आनी सांजचे I think दिदी येतले आनी आमी रातची देवळांत वतली तेन्ना तुमकां दाखयता. आनी आज देवीची ओटी भरपाची आसा. मोस्टली आमी जत्रेच्या दिसाच भरता. सो आयज दीसभरात कितें जाता तें तुमकां कळतलें, तो ब्लॉग शेवटपर्यंत पळया. ए इकडे बा, वयर पळय रे. ओय हाय. तर आता संध्याकाळ झालेली आहे आणि आम्ही सांची वतली, अजून वेळ असा.
Five hours later.
तर आता आम्ही चलली देवळात आणि तवटी भरपा वतली. चलो देऊळ. तर हे आहे ग्रामपुरुषाचे मंदिर आणि हांगासूनच जत्रेची सुरवात जाता.
जात्रेची आनी मजा.
चल
मागीर मागीर
चल, कितें जालें गो?
मागता मागता ते आता.
चला ओटी भरुया आणि मागीर सांगते कितें.
ए बाय बाबू प्रिनेश कशें हांगाच रावता.
मम्मा हो आयला रुद्र.
हय पळय लल्ला यो.
आता दिसलं.
पापान हाडल्या पुरो बेगीन वचून. खंय चल्ली लायन म्हाका कांय कळना. हम्म. चलो चला या फुडें या. लल्ला कोण आयले? कीर्ती खंय गेले?
अरे
किचन पन्नासाचे एक किचन घे.
कितें तूं घेतलो?
हय.
दीदी आनी ती ए बाय, कितें जाय तुका? कितें हे कितें करतले तूं घेवन? ते हे घेता, क्ले घेता गो मागीर. चल चल ना तुमी
घेवया कितें आत्मा आत्मा
कितें गो आतां ह्या सायडीसून. हा, हे फेवरेट दुकान आहे हांगा. हांगा तुमकां जाय ते म्हणले या रे अभ्यासाचे
मम्मा प्रँक घे.
ना, युजफूल घे हा कितें
ओके. पळय तो कसलो तो ते.
कस फूल.
घेता घेता पडलो येता कानाचेर. बायक बायक ते
शांताईची दर्शन जाले आणि ओटी सुद्धा भरल्या. आता आमी चल्ली पाट्यार, थंय सुद्धा दुकानां आसा. चला या तुमी सुद्धा पळया.
शंभर रुपया, शंभर रुपया. सब डिजाइन भी बहुत है, प्लेन है, डिजाइन है, बहुत कुछ मिलेगा मेरे.
कोणती पाहिजे घ्या ना तुम्ही.
हो जो एरिया आसा न्ही, हांगा पार्किंग एरिया करून दवरलो आनी हांगा छोटे छोटे कितें शॉप्स आसा खावपाचे बी. कितें पयलीं फुडें जावया न्ही आमी. हे कितले जाले?
पाच, सात, आठ, नऊ, अकरा, बारा, बारा, अठरा, एकोणीस, वीस.
अरे, तर हांगा आमी आतां आयली आनी भुरग्यांक भूक लागलेली, सो तांकां कितें खावपाक जाय आशिल्लें तें आमी दिलें तांकां आनी आतां आमी घरा चल्ली. तर मित्रांनो, आमी आतां घरा आयिल्ली आसा आनी फांतोडीच्या पांचांक तर हो केर उत्सव तुमकांही दाखयता हांव. शॉपिंग केली, शॉपिंग मागीर तुमकां दाखयतलेच. सो आतां थोडो आराम करता, सगळीं न्हिदलेली आसा, कोणीच जागो ना. सो पांचांक मेळुया. हो ब्लॉग कंटिन्यू आसाच, हो बंद जावंक ना. सो येस, हा व्लॉग कंटिन्यू राहणार आहे आणि उद्या पाहायला मिळणार आहे केर उत्सव. तर स्टे ट्यून आणि हा व्लॉग कंटिन्यू पहा. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलीचेर नवीन आसा जाल्यार सबस्क्राईब करा. मेळुया फाल्यांच्या ब्लॉगात. देव बरें करूं.